कृषी महाविद्यालयाच्या कृषी कन्यांचे नेवरीमधे आगमन. भारती विद्यापीठाच्या लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय सोनसळ हिंगणगावच्या कृषी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शेवटच्या वर्षात असणाऱ्या Rural Awareness Working Experiences rawe या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयाच्या सहा विद्यार्थ्यांनी ऋतुजा अनुसे, स्नेहा घुले, श्रुती कामत, पूजा बिळासकर, प्रतीक्षा कोष्टी, स्वालेहा नदाफ या सहा जणींना नेवरी गावासाठी या उपक्रमाला अंतर्गत नेमस्त केले आहे. या कृषी कन्यांचे स्वागत नेवरी गावच्या सरपंच सौ प्रमिला काकी साळुंखे यांनी केले. या उपक्रमात आपल्या शैक्षणिक कालावधीमध्ये शिक्षणात आलेल्या बाबींची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणे, त्याचबरोबर शेती पिकांच्या उत्पादनात शेतकऱ्यांना आलेले प्रत्यक्ष अनुभव जाणून घेणे आणि त्यांना आवश्यक तेथे मार्गदर्शन करणे या बाबींचा समावेश प्राधान्याने असतो. त्यामुळे नेवरी गावचे सरपंच सौ प्रमिला काकी साळुंखे, ग्रामपंचायत सदस्य स्वातीताई महाडिक, माजी उपसरपंच राजाराम काका महाडिक, सदस्य प्रतिकेत जाधव, ग्रामसेवक कुंभार अण्णासाहेब, माजी सरपंच मोहन सूर्यवंशी, ज्येष्ठ नेते नंदूकाका महाडिक, युवा नेते किरण अप्पा चव्हाण, युवा शेती उद्योजक विशाल महाडिक, डॉक्टर विजय महाडिक, अनिल पवार, सामाजिक कार्यकर्ते सुशांत सूर्यवंशी, कृषी महिला बचत गटाच्या प्रतिनिधी सौ प्रेमाताई महाडिक, सौ संगीता माने, प्राचार्य doctor A D Jadhav sir, उपप्राचार्य doctor R M Pawar sir, rawe coordinator doctor C D Awtade sir, programme officer professor A H Patil sir, professor S T Mane sir, professor V S Shinde sir यांच्यासह ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते.